तुम्हाला माहिती आहे का पुण्यामध्ये सगळ्यात भारी मोमोज कुठे भेटतात? तर मी तुम्हाला आज अशाच ठिकाणी घेऊन आलोय जिथं मोमोजच्या वेगवेगळ्या व्हरायटीज उपलब्ध आहेत. जवळपास 50 व्हरायटीजमध्ये इथे मोमोज उपलब्ध आहेत आणि सुरुवात आहे फक्त 45 रुपयापासून. तर तुम्ही पण मोमो लवर असाल तर कात्रज मधल्या या राऊडी मोमो कॅफेला नक्की भेट द्या, कारण की तुम्हाला इथं वेगवेगळ्या पद्धतीचे मोमोज मिळणार आहेत आणि एकदा जर तुम्ही इथले मोमोज टेस्ट कराल तर परत परत इथंच याल.